नमस्कार, आपण पाहताय Live Maharashtra, बदलत्या महाराष्ट्राची वेगवान बातमी. आमच्या या विशेष बातमीपत्रात आपल्या सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत. पाहुयात बातमी सविस्तर.
कोल्हापूर शिवसैनिकांच्या वतीनं आज कलेक्टर ऑफिससमोर मोर्चा काढण्यात आला. मोदी हटाव अशा घोषणा देत हा मोर्चा काढण्यात आला. शेतकऱ्यांना हमीभाव मिळत नाही आणि असे असताना जो केंद्र सरकारने नवीन शेतकरी कायदा मंजूर केला आहे त्याचा फायदा फक्त उद्योजक आणि व्यापारी कंपन्यांना होणार आहे, परंतु गरीब शेतकरी अधांतरीच आहे आणि म्हणूनच सरकारचे या गोष्टींकडे लक्ष वेधण्यासाठी हा मोर्चा काढण्यात आला. यावेळी केंद्र सरकारने नवीन शेती विधेयक कायदा रद्द करावा, शेतकऱ्यांना वीज आणि पाणी मोफत मिळावी, बी बियाणांना शंभर टक्के सबसिडी मिळावी, शेतपंपाचे वीज कनेक्शन त्वरित मिळावे, शेतीला चोवीस तास वीज पुरवठा मिळावा अशा विविध मागण्या शिवसेनेकडून करण्यात आल्या.
शेतकरी विरोधी विधेयक आहे. शेतकऱ्याचं फार मोठ्या प्रमाणात नुकसान होणार आहे. शेतकरी टिकला तर देश टिकेल. शेतकरी आपला हा देशाचा कणा आहे, लष्कर हा देशाचा कणा आहे, परंतु शेतकरी जर उद्ध्वस्त झाला तर देश संपेल. परंतु हुकुमशाही पद्धतीने मोदी सरकार जे आपल्याला विधेयक लागत आहे त्या त्यासाठी आम्ही आज मोर्चा काढलेला शिवसेनेने आणि बैलगाडी एवढ्या आणल्या आहेत, कारण शेतकऱ्यांचं प्रतीक हे बैल आणि बैलगाडी आहे, म्हणून शेतकऱ्यांचं प्रतीक असताना आम्ही बैलगाडी मोर्चा काढलेला आहे. ताबडतोब हे विधेयक रद्द करावं मोदी सरकारने. आपल्याला दहा व्यापारी महत्वाचे नाहीत, ह्या देशातला शेतकरी महत्वाचा आहे. शेतकऱ्यांचं ह्या विधेयकामुळे नुकसान फार मोठ्या प्रमाणात होणार आहे, त्याचा निषेध करण्यासाठी आज शिवसेनेने मोर्चा काढलेला आहे.
धन्यवाद बाबा, धन्यवाद.
यावेळी जिल्हाप्रमुख संजय पोवार, जिल्हाप्रमुख विजय देवणे, शिवाजी जाधव, सुजित चव्हाण, विराज पाटील, सरदार तिप्पे आदी शिवसैनिक उपस्थित होते.